शहाऐंशी साली त्यांनी औरंगाबादला भाषण केलं की मी पुन्हा काँग्रेसमध्ये गेलो तर मला चपलेनी मारा, आणि चौथ्या दिवशी ते काँग्रेसमध्ये गेले.
हं.
तेव्हा कोणी म्हणलं नाही राजकारणाचा स्तर प्रचंड घसरला आहे, कोणीच म्हणलं नाही असं.
हं, हं, हं.
का म्हणलं नाही मला माहीत नाही, पण नाही म्हणले. मग जर सत्तेसाठी sharadpawar स्वतःचा पक्ष काढून वसंतदादांना पदावरून काढू शकतात, तर मग सत्तेसाठी udhdhavthackrey गेले तर काय हरकत आहे? पण पण शरद पवारांनी जे कारण दिलं तेच उद्धव ठाकरे आज देत आहेत. ते काय म्हणतायत, भाजपचं हिंदुत्वच वेगळी आहे. आम्ही बाबरीच्या वेळेला शिवसैनिक बाळासाहेब म्हणले होते, शिवसैनिकांनी पाडले असेल तर आम्हाला अभिमान आहे, पण काँग्रेसच्या बरोबर जाऊन मुख्यमंत्री आल्यावर ते तसं म्हणत नाहीये. आता त्यांच्या भाषणाचा पण हिंदू शब्द गायब झाला आहे.
हं. हं.
आणि त्याचं कारण काय? तर इतकं काही खराब झालं वगैरे असं मला वाटत नाही. हे समजून घेण्याचा प्रश्न आहे की राजकारण हे मुख्यत्वे सत्तेसाठी केलं जातंय.